मार्गशीर्ष महिना म्हणजे प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांना समर्पित आहे आणि अशा पवित्र असणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मोक्षदा एकादशी आहे. वार सोमवार येतोय, तारीख किती एक डिसेंबर. तर मित्रांनो, अशा मोक्षदा एकादशीची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत. ही कथा नुसती ऐकली ना तरी सुद्धा अश्वमेघ यज्ञाचं फळ आपल्याला मिळतं. आणि हे फळ आपल्या पूर्वजांना जर आपण अर्पित केलं, आपले माता पिता नसतील किंवा आपले पूर्वज, तर त्यांना मुक्ती मिळते हो. आणि याची सुंदर अशी कथा प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी राजा युधिष्ठिराला सांगितली आहे, ती आपण ध्यान देऊन ऐका. आपल्या माता पित्यासाठी, आपल्या पूर्वजांसाठी नक्की ऐका आणि हे व्रत आपण करा, उपवास करा, विश्वास ठेवा भगवान श्रीकृष्णांच्या वरती. आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशन हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, भगवान श्रीकृष्णांना युधिष्ठिर महाराजांनी विचारलं, हे मधुसूदन, मार्गशीर्ष महिन्यामध्ये शुक्ल पक्षात कोणती एकादशी येते आणि या एकादशीचं महत्व काय? राजा युधिष्ठिराचं हे बोलणं ऐकून भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी म्हणाले, हे राजन, मार्गशीर्ष महिन्यातल्या शुक्ल पक्षामध्ये जी येणारी एकादश आहे परम कल्याणकारी आहे आणि या एकादशीला मोक्षदा एकादशी म्हणतात. आणि या दिवशी भगवान दामोदराच्या विग्रहाला तुलसी पत्रानं पूजा करावयाची आणि याच्यापासून मिळणारं जे पुण्य आपल्या माता पिता जर नसतील आपल्याला आणि त्या माता पित्यांना जर दिलं किंवा पूर्वजांना दिलं ना तर मुक्ती मिळते, नरकातून स्वर्गात जागा मिळते. याची सुंदर अशी पुराणातील कथा मी तुला सांगत आहे. ही कथा तू ध्यान देऊन ऐक राजा युधिष्ठिरा. आणि भगवंतानं त्या ठिकाणी सुंदर अशी कथा सांगण्यास सुरुवात केली. भगवान श्रीकृष्ण सांगू लागले की प्राचीन काळामध्ये चंपक नगर नावाचं एक राज्य होतं. अतिशय सुंदर असणारं हे राज्य सुख समृद्धीनं बहरलेलं होतं. आणि या ठिकाणी वैखोनय नावाचा एक राजा राज्य करत होता. त्या राज्यात चार वेद जाणणारे ब्राह्मण होते बघा, हुशार राजा आपल्या प्रजेला अगदी मुलाप्रमाणे प्रजेचं पालन पोषण करत होता, कुठलीही गोष्ट कमी पडून देत नव्हता. या राज्यामध्ये पशु पक्षी सुद्धा सुखी होते बघा, असं हे राज्य होतं. आणि एके दिवशी हा वैखानय जो राजा आहे हा राजा झोपी गेला रात्रीचा, दररोजच्या प्रमाणे आपला. झोपल्यानंतर त्या राजाला स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये राजानं पाहिलं की पिता नरकामध्ये आहे. आता हे आपलं वडीलच नरकात हे पाहून त्या राजाला फार आश्चर्य त्या ठिकाणी झालं. सकाळी राजा लवकर उठला, घाईघाईनं स्नान वगैरे केलं आणि हा राजा विद्वान ब्राह्मणांच्याकडे गेला की या स्वप्नाचा अर्थ विचारण्यासाठी. राजा ब्राह्मणाच्या जवळ आला आणि त्या ठिकाणी म्हणाला, हे ब्राह्मण देवता, मी रात्री एक स्वप्न पाहिलं आणि त्या स्वप्नामध्ये माझा पिता म्हणजे माझे वडील नरकामध्ये आहेत, फार कष्ट त्यांना पडते, वेदना सहन करतात. आणि माझे पिता त्या ठिकाणी मला म्हणाले, हे पुत्र, मला मला नरकातून बाहेर काढ रे, मला मुक्ती दे. आता वडिलांचं हे बोलणं ऐकून फार मी बैचेन झालो आहे. माझ्याकडं धनसंपत्ती भरपूर आहे, पुत्र सुख आहे, पण वडील माझे नरकात आहेत, याच्यामुळे मी फार दुःखी आहे. की ब्राह्मण देवता, मला काहीतरी उपाय सांगा, तप दान असं काहीतरी सांगा की ज्याच्यामुळं माझ्या पित्याला नरकातून मुक्ती मिळेल. अशा पुत्राचं जीवन व्यर्थ आहे की जो आपल्या माता पित्यांचा उद्धार करू शकत नाही. एक उत्तम पुत्र आपला माता पित्यांचा उद्धार करतो. हजार मूर्ख पुत्रापेक्षा तो श्रेष्ठ असतो. जसा की एक चंद्र संपूर्ण जगताला प्रकाश देतो, परंतु हजारो तारे हे काम करू शकत नाही. आता हे सगळं राजाचं बोलणं ऐकलं, ब्राह्मण त्या ठिकाणी म्हणाला, हे राजन, तुम्ही तो मला प्रश्न विचारलाय, स्वप्नांचा अर्थ विचारलाय, परंतु त्या त्या स्वप्नांचा अर्थ मी राजन तुम्हाला सांगू शकत नाही, कारण एवढं ज्ञान माझ्याकडे नाही. परंतु आपण ज्या ठिकाणी उभे राहिलो आहोत त्याच्यापासून जवळच भूत भविष्य जाणणारे पर्वतराज ऋषी यांचा आश्रम जवळ आहे, तेच तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतील. आता राजानं सगळं हे बोलणं ऐकल्यानंतर राजाला घाई होती. राजा पटकन इथून निघून गेला. पर्वतराज जे ऋषी आहेत त्यांच्या आश्रमाच्या ठिकाणी राजा गेला. राजानं पाहिलं की हजारो शिष्य त्या ठिकाणी तपश्चर्या करत आहेत, कित्येक मुनी डोळे लावून भगवंताचं नामस्मरण करत आहे आणि या सगळ्यांच्या समोर पर्वतराज ऋषी बसलेले आहेत. आता राजा त्या ठिकाणी गेला आणि पर्वतराज ऋषी आहेत त्यांच्या पायाशी नतमस्तक झाला. ऋषी त्या ठिकाणी म्हणले, हे राजन, येण्याचं कारण काय? राजा सांगू लागला की ऋषी महाराज, मी फार दुःखी आहे, माझं चित्त जाग्यावरती नाही. आता ऋषींनी हात केला, थांब राजा. ऋषींनी म्हणाले की मी माझ्या तपोबलाने पाहतो की तुझ्या दुःखाचं कारण काय आहे. कारण या पर्वतराज ऋषींच्याकडं तपोबल फार मोठं होतं की या तपोबलानं, योग बलानं भूत भविष्य हे जाणू शकत होते. बघा, क्षणभरच फक्त डोळे झाकले आणि डोळे उघडल्यानंतर त्या राजाला सांगू लागले पर्वतराज ऋषी की हे राजन, तुझ्या पित्यानं कामवासनेमध्ये येऊन पत्नीला त्रास दिलेला आहे त्यांच्या, म्हणजे तुझ्या मातेला, आणि त्याचं जे कर्म आहे म्हणजे ते पाप जे आहे त्या पापानं तुझ्या पित्याला नरकात जावं लागलं. ऋषी महाराजांचं हे बोलणं ऐकून राजा नतमस्तक झाला पर्वतराज ऋषींच्या पायाशी. ऋषी महाराज, मला वाचवा आणि माझ्या पित्याला नरकातून बाहेर काढण्यासाठी, मुक्ती मिळण्यासाठी काहीतरी उपाय तुम्ही सांगा, त्याच वेळेला मी आनंदित होईल. पर्वतराज ऋषींनी सांगितलं, राजन घाबरू नकोस, पवित्र असणारा हा मार्गशीर्ष महिना आता चाललाय आणि उद्याच मोक्षदा नावाची एकादश आहे आणि या एकादशीचं व्रत तू कर, तुझ्या संपूर्ण कुटुंबाने हे व्रत करून घे आणि या व्रताचं पुण्य तुझ्या पित्याला तू दे.
आणि त्या व्रताच्या पुण्यानं नरकातून तुझ्या पित्याची मुक्तता होईल, स्वर्गात जागा मिळेल. आता ऋषी महाराजांचं हे सगळं बोलणं ऐकून राजाच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं की त्याला वाटत होतं मी घरी कधी जाईल आणि माझ्या कुटुंबाला सांगेल. ऋषी महाराजांनी आशीर्वाद दिला आणि राजा आपल्या राज्यामध्ये निघून आला. महालामध्ये संपूर्ण कुटुंब बोलवलं राजानं, म्हणजे मुलं होती राजाची, सगळे जी काही कुटुंबात राहणाऱ्या व्यक्ती बोलवल्या आणि सगळ्यांना सांगितलं की उद्या मोक्षदा एकादशी आणि एकादशीचं कठोर व्रत आपल्याला सगळ्यांनी करायचंय आणि भगवान श्रीकृष्णांचं नामस्मरण करायचंय. दुसरा दिवस उजेडला, राजा लवकर उठला, स्नान केलं, मोक्षदा एकादशीचं हे व्रत संपूर्ण कुटुंबानं केलं. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नामस्मरण राजानं केलं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे राजानं व्रत सोडलं आणि या संपूर्ण कुटुंबाच्या व्रताचं पुण्य आपल्या पित्याला त्या ठिकाणी हात जोडून दिलं. काय चमत्कार! क्षणार्धात त्या राजाच्या पित्याला नरकातून मुक्तता मिळाली आणि तो आत्मा स्वर्गाच्या दिशेनं चालला होता. आणि राजाच्या महालामध्ये राजाला आवाज आला, हे पुत्रा, तुझं कल्याण होईल, तू मला मुक्ती दिलीस. हा आवाज राजानं ऐकला आणि तो आत्मा स्वर्गामध्ये गेला. अशा प्रकारे लक्षात घ्या, मोक्षदा एकादशीचं फार मोठं पुण्य आहे, कारण आपली पित्र यांना मुक्ती मिळेल आणि पित्र आपल्याला आनंदाचा आशीर्वाद आपल्याला देतील. पितरांचा जर आशीर्वाद असेल, म्हणजे आपल्या वाडवडिलांचा, पूर्वजांचा आशीर्वाद आपल्यावरती असेल, तर जीवनामधले अनेक दुःख कमी होतात, अनेक संकटाचा सामना करण्याची ताकद आपल्याला मिळते आणि उत्कृष्टरित्या जीवन आपण जगतो. कारण कितीही धनसंपत्ती असेल, जर पित्र आपले सुखी नसतील, आपले वाडवडील सुखी नसतील, तर ते जीवन नरकाप्रमाणे असतं. फक्त विश्वास ठेवायचा भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या या सुंदर अशा कथेवरती. आणि येणारी जी एक तारीख आहे, वार सोमवार येतो एक डिसेंबर, हे व्रत जरूर करा आपण. कारण आजही आपण पाहतो की आपल्या पांडुरंगाचे वारकरी, त्या पंढरीच्या पांडुरंगाचा प्रत्येक भक्त प्रत्येक एकादशीचं व्रत हा निश्चित करतो. वर्षात येणाऱ्या चोवीस एकादशी आहेत, परंतु प्रत्येक एकादशीचं फळ हे वेगळंच असतं. तर हे व्रत आपण आपल्या माता पित्यासाठी, पूर्वजांसाठी नक्की करा आणि भगवंताचं नामस्मरण करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा, आम्हाला विसरू नका. ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहताय त्या पुण्यभूमीचं नाव आम्हाला शेअर करा की आम्ही केलं मोक्षदा एकादशीचं व्रत. जय हिंद, जय महाराष्ट्र.